नमस्कार मंडळी, मी Akshada Mayur Thonge #vlogvibesमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज गणपती विसर्जन आहे, आमच्या बाप्पांचं आज विसर्जन करणार आहोत आणि त्यानिमित्त हा आज व्लॉग आहे. थोडा मूड सॅड आहे कारण की इतके दिवस 1-2 महिने कंटिन्यू चालू असतं की गणपती येणार आहेत, गणपती येणार असतो, सगळी त्याची तयारी सुरू असते आणि 5 दिवस कसे संपून जातात ते समजतच नाही. त्यामुळे थोडा मूड सॅड आहे, पण ठीक आहे. बाप्पाचा विसर्जन म्हणा किंवा निरोप एक चांगलं फ्रेश मूड आणि एक छान असं पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन आम्ही करणार आहोत. सो आजचा ब्लॉग गणपती विसर्जनचा आहे.
स्मरेत पुंडरीकाक्षं बाह्य अभ्यंतर शुची, जागेचं शुद्धीकरण आपण या मंत्राने करतो. यानंतर आपल्याला करायचं असतं आचमन. आचमन केल्यानं आपल्या मनाची शुद्धी होते. शुद्ध जलानं भरलेले एक तांब्या घ्यायचा, तामण घ्यायचं, पळी किंवा चमचा घ्यायचा. भगवान विष्णूंची 24 नावं आपण पठण करणार आहोत. पहिली जी 3 नावं आहेत त्याचा उच्चार केल्यानंतर डाव्या हातानं उजव्या हातामध्ये पळीवर पाणी घ्यायचं.
पाणी प्यायचं.
पहिल्या 3 नावाचा उच्चार करताना ते पाणी पिऊन घ्यायचं. चौथ्या नावाचा उच्चार करताना पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं. ही क्रिया नमः, श्री वामनाय नमः, श्रीधराय नमः, श्री ऋषिकेशाय नमः, श्री पद्मनाभाय नमः, श्री दामोदराय नमः, श्री संकर्षणाय नमः, श्री वासुदेवाय नमः, श्री प्रद्युम्नाय नमः, श्री अनिरुद्धाय नमः, श्री पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, श्री नारसिंहाय नमः, श्री अच्युताय नमः, श्री जनार्दनाय नमः, श्री उपेंद्राय नमः, श्री हरिये नमः.
ओम केशवाय नमः.
पंचामृत फुलानं थोडंसं शिंपडायचं. पंचामृत स्नान आपण त्यांना घालणार आहोत.
पंचामृत केलं केलं.
श्री महागणपतये नमः.
त्याच्यातच ठेव.
जाऊ दे, जाऊ दे. पंचामृत नसलं तर चालतंय. हा, पुढचं घे.
चालतं, लावू दे आई, राहू दे.
हा.
गणपती बाप्पाच्या मूर्तीवर फुलानं शिंपडायचं. श्री महागणपतये नमः. शुद्धोदक स्नानं समर्पयामि.
परत एकदा पाणी ते फुलंच पाण्यातच ठेव ना.
आता गणपती बाप्पांना चंदन लावायचं किंवा गंध लावायचं. श्री महागणपतये नमः. दुर्वांकुराश्च समर्पयामि. यानंतर गणपती बाप्पाला तुपाच्या दिव्यानं ओवाळायचं.
वा, एक दोन असले तर बस.
थांब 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 आई.
अरे बाबा, सोंड्याच्या तिथे ठेव. हा,
श्री महागणपतये नमः.
अगरबत्ती
पुष्पाणि समर्पयामि. 21 दुर्वांची जुडी गणपती बाप्पाला अर्पण करावी. श्री महागणपतये नमः. दुर्वांकुराश्च समर्पयामि.
नाजूक येतं आताचे मोबाईल त्याच्यापेक्षा, पहिल्यापेक्षा.
खाली हे कर असं.
त्याला ते कवर कसे मोठे केले?
हे बाजूला घ्यायचं ना ताट.
इथे इथे ठेव, इथे घाल ना. डिस्प्ले लावणार पाण्याचं पण होईल.
कपडा बोलू दे.
या
चालू कर.
स्पर्श दाखवायचा. करंगळी शेजारच्या बोटानं जमिनीवरती पाण्याचा चौकोन करायचा, त्यावरती नैवेद्य ठेवायचा. नैवेद्याभोवती 3 वेळा पाणी फिरवायचं. श्री महागणपतये नमः. नैवेद्यं समर्पयामि. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा.
असं कर असं.
अशा पद्धतीनं नैवेद्य दाखवल्यानंतर सहकुटुंब सहपरिवार गणपती बाप्पाची आरती करायची. मंत्रपुष्पांजली झाल्यानंतर स्वतःभोवती प्रदक्षिणा मारायची. पुढील प्रदक्षिणेचा मंत्र म्हणायचा.
तुला बाबांना, बाबांना लाव, बाबांना लाव.
त्याच्यात बरोबर.
<laughs> नाकाला लावलं.
तिच्या अंगाला सगळं लावून घेतलं.
गेले डोळ्यात. तिकडे आरती करायची असते.
बस झालं सोनू, खेळ करू नका आता.
खरं ते चुकीचं आहे, तिकडे नसते आरती करायची, परत तिकडे करतात.
बस बस, दोन दोन नाही, एकच.
गणपती बाप्पा.
मोरया.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. नखाची तुकारा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुण केली कोणे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय अवलोकी विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषकंठ काळा त्रिनेत्री जाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, ते अंग निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, मूर्तीचे डोळा नीलकंठ निळा, ऐसा शंकर शोभे महिमा वेगळा. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दत्त सागर मंथन वै केले, त्यामागे अवचित हलहल सापडले, तैसा असुर राम हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
हात लाव, ठेव हात, असा हात ठेव सोनू. दोन्ही हातात असं ठेवा दाबून. अच्छा, असं
वरती काय?
झालं का आपलं?
या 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 या.
झालं का आपलं? ठेवा आता.
टाक ना, टाक सोबत जसं होतं तसं.
दुसऱ्याला
शिव टाक ना.
उत्तरेला कुठे राहते?
नाही नाही, मोठीच गणपती थोडीशी पाटावरून हलवायची. मी त्या दिवशी मला असं उचल आणि इकडे मार. हा बस झालं.
ओम तत्सत ब्रह्मार्पणमस्तु. अशा रीतीनं विधिवत उत्तर पूजा झाल्यानंतर गणपती बाप्पाचं आपल्या गावामध्ये, शहरामध्ये ज्या ठिकाणी आपण ही सर्व जागा आवरून घ्या.
मी विवेकसाठी मला आता लक्षात आलं, विवेक उठली नाही.
तर अशा पद्धतीने गणपती स्थापनेपासून गणपती बाप्पाच्या उत्तर पूजेपर्यंत सर्व विधी आपण शास्त्रोक्त करावे, मंत्रोक्त
एक हे शुगर फ्री आहे. त्या दिवशीचं गोडाचं होतं, आजचं शुगर फ्री आहे.
कुठे आहे मिठाई?
करावे.
कुठे आहे?
अगदी सोपी पूजा आपण केली
अरे तो तुला पैसे खाणे का रोल?
सुख सुख.
तर आपल्याला ही पूजा कशी वाटली, आवडली?
ते करायचं ते काय खेळणं नाहीये. तिथे लावायचं तर लावू डोकं, नाही तसं टाक टाका.
नको ना बाळा.
गणपती बाप्पावर टाका, बाप्पावर टाका, अक्षता टाका. हा बस, चला सरक आता.
चला लवकर या बाप्पा, बाप्पा मोरया. चुकलं बाकलं मार.
टाका देवावर टाका. हा
बाप्पा मोरया.
आपल्या बरोबर कोणता दिवा घ्यायचा आहे का?
नको ना सोनू.
हा, आरती नाही करायची तर दिवा घ्यायचा का?
तू
सांगते घर इकडे बोललो ते इंद्रधनुमध्ये.
हा.
थांबवली पावसात. तुला कानात बोलायचं नाही, बोलून जा.
मला पण काढा.
अक्षदा, तुला बाप्पाच्या पाया पडायचं.
या डाव्या कानात बोलायचं, उजवा कान बंद करायचा.
9:30 वाजले.
उजव्या कानात बोलू असू दे.
आता मी सांगतो मला काय
इकडे बोलायचं का?
अरे हा दिवा मध्ये.
लेट यायचं. हो. हा, विसर्जन करून गाडीनच जाणार आहे. मग येईल, मग जेवण वगैरे करून घरी येईल.
त्यांचा डोळा नाही.
हे पण घातलं तर पुढे काय झालं अक्षरा?
ए शिव,
मुक्ता सांग मला ब्रदर पाहिजे. शिव बाप्पा जाणार आहे आता, बाय बाय करा बाप्पाला.
गणपती बाप्पा करा.
No no no.
ती दे बाप्पाला.
पी दे बाप्पाची पी.
थांब ना, आपण
पप्पा लगेच
राहू दे त्याला, हात नका लावू.
आपण दोघं सांगू.
याला यायला लावतो
आपण दोघं सांगू बाप्पाच्या
राहू दे तिथे
डोकं
कानात.
ऐका आम्हाला नको, तुमचं हे होऊ द्या त्याच्यानंतर.
66%.
अरे गेलं.
पड तिथे डोक्याला पाय लावून.
बाप्पा चालेल. असे करा सोनू, असे करा असं.
मम्माने काढलं होतं ते बघ.
तुला बाळा,
400.
हा.
तुला लावायचं, हात लावायचं बाप्पाला, असं हात लावायचं.
वर का, वर का, वर का.
लाव ना मग, लावून घ्यायचं, काय करायचं ते. चाललंय बाप्पा आता.
हात लावायचा बाप्पाला म्हणून कडे लावून.
त्याला आमचं छान
बाप्पा मोरया. आता बाप्पा चालले माझ्या.
बापरे, ह्यांनी काहीतरी वेगळं सांगितलं. I want sister.
अरे हो, सॉरी बोल, सॉरी बोल मामाला.
मार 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 त्याला एक मार.
सॉरी सॉरी.
थांब थांब. आपण ऐक ना, ऐक ना.
रडवू नका.
मारतो कशाला आता? काय मारलं तो?
सरक सरक.
लाव डोकं.
निघालो आता.
मंगलमूर्ती पुढच्या वर्षी
मोरया, लवकर या.
गणपती बाप्पा
मोरया, मोरया, मोरया,
बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी
लवकर या.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, मोरया.
पुढच्या वर्षी अगरबत्ती घ्या मध्ये याच्यात ठेवायला.
उघडला.
आणि तिथे तर आरती करायची नाही ना,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तुम्ही जा, आम्ही येतो.
त्याला मस्तच लागते.
ते त्यांच्या गावाला चालले,
04 ह्याच्यामध्ये कर ना, 06 05 मध्ये कर ना, ते चांगलं येईल.
त्यांच्या मम्माकडे चालले.
हा,
आता आपल्या घरी नाही येत बाप्पा. चालले बाप्पा त्यांच्या गावाला. <laughs> तुला पाहिजे बाप्पा?
मम्माकडे जाणार,
हा
हा, पण ते चालले, आता पुढच्या वर्षी येणार, आता नाही येणार.
त्यांच्या मम्माकडे चालले ते.
तर ते चालले बूर त्यांच्या घरी चालले.
बाय बाय कर, बाय बाय
त्यांना बाय करायचं, हसत हसत बाय, हसत हसत बाय बाय करायचे.
बाय बाय करा.
ओके.
बरं नाही रे बाबा, नाही नाही नाही.
बापरे, घरी
तू येते का? आम्ही सगळे चाललोय, तू एकटी थांबते? ए मग थोडी काच अशी उघडी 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 ठेव दोघांना.
ये
बाई पण बसते,
हा मग
बंद
बाई पण बसते.
नाही, बंद नाही करते, तुला उघडा करते अजून.
गणपती बाप्पा
हा ए, हे पकड, हे पकड, पकड लवकर.
ही पोरगी लय पळापळी करते.
मी धरली मूर्ती. शिव थांब ना जरा. येतोय?
हा येईल ना तो. टोपी माझी सर्व करतो. हे काय पापा बाप्पा करतो.
समोरच्या पार्किंग मध्ये अस्ताव्यस्त पार्किंग करणाऱ्या वाहन चालकांना सूचना आहे, अस्ताव्यस्त जर वाहन पार्किंग करून केल्यास समोरच्या पॅसेज मध्ये वाहन पार्किंग केल्यास 1500 रुपये चलन मारलं जाईल. आपापलं वाहन.
आहो आहो मयूर, मुक्ताला मुक्ताला.
जय जय बाप्पा करा. काढणार ना तुम्ही?
हा, ज्यांची गणेश मूर्ती गेलेली आहे त्यांनी समोर स्क्रीनवर पाहायला मिळेल आपल्या बाप्पाचं लाईव्ह दर्शन. समोर.
माझी तर मूर्ती आणून देऊ.
समोरच्या पॅसेजमध्ये अस्ताव्यस्त लागलेले आयशर टेम्पो, कार, तात्काळ आपलं वाहन
तो दिला ना आणून देतोय ना त्याला.
ह्याचं काय करायचं?
गणेश मूर्ती उतरून घेऊन बाहेर पार्किंगला पाठवायचंय.
ह्याचं काय करायचं?
छोटी मूर्ती दिली का तुला?
समोरच्या पॅसेजमध्ये जर पार्किंग केली तर चलन मारलं जाईल.
हे कशाला द्यायची चांदीची?
याच्यामध्ये विसर्जन झालेलं आहे, त्यांनी गर्दी कमी करायची, आपलं वाहन पार्किंग मधून काढून घ्यायचंय. विनाकारण कोणी
तिकडे दिसत विसर्जन.
ए मुक्ता,
टेबल समोर तर मंडळ गर्दी करू नका.
हे तर झालंच पाहिजे, हे झालंच पाहिजे ना.
पाठीमागे LED TV वर तुमच्या बाप्पाचं लाईव्ह दर्शन पाहायला मिळेल. टेबल समोर कोणी गर्दी करू नका. पाठीमागून आलेल्या गणेश मूर्तीला जागा द्यायची.
शॉपिंग तर झाली पाहिजे टॉयची. सो हे लाईव्ह विसर्जन आहे, म्हणजे आपण इथे लाईव्ह बघू शकतो आपल्या बाप्पाचं विसर्जन.
त्या बोटीमध्ये आता सगळे ठेवले.
हा, एकत्र.
सगळे गणपती हे कुठे त्या पोएटाचा क्रोच पण नाही
हे नसतो काढायचा.
आणि शॉपिंग झालेली आहे. कोणी कोणी काय काय घेतलंय? वाव,
समोरचे कार चालक पाठीमागे गाडी घ्या, गाडी पाठीमागे.
रेऊ तू काय घेतला?
आपण आपल्या
चैन पडे ना आम्हाला.
सुंदर
गौराईचं पण विसर्जन आहे आजच आहे, त्यामुळे तुम्ही बघू शकता.
गौरी आहे.
हा, गौरी आहेत.
हे आगरी लोकांची वेगळी वेगळी.
कसं ना प्रत्येक ठिकाणी कसं वेगवेगळं हे असतं नाही माहिती. तिथे पण
ही बघ, अजून एक सुंदर मूर्ती आली आहे. अक्षदा, अक्षदा, त्याच्यात सुंदर आहे.
मोरया
ते पण त्यांनी पानात बांधून मी हातावर लावला होता यावेळेस दही भात,
लावलेला ना. हा, बरं झालं. आणि दुसरा मग काय केलं बाकीचा?
तो त्यांना दिला खायला.
खायला दिला ना.
बोली भाई मोदक टाकू नका हा याच्यामध्ये, मग खा कोणीतरी.
<laughs> बरोबर आहे ना ते.
एवढा आम्ही मेहनतीने बनवतो.
हा
ए बघ, आपल्यासारखी एक मूर्ती आहे.
हा, पेटायची.
ए त्याला वेगळंच आहे.
वाव, किती सुंदर हे केलंय बघ त्यांनी. आम्ही आलो फायनली घरी. आम्ही आलो घरी आणि बाप्पा त्यांच्या गावी गेले. आजचा दिवस, हा आठवडाच दिवस नाही, हा आठवडा थोडं खाली खाली वाटेल घर, पण ठीक आहे, पुढच्या वर्षी आमचे बाप्पा लवकर येणार आहेत.